गेल्या महिनाभरापासून खरं तर माझ्याबद्दल जे बदमानी बदनामी होत होती संदर्भात काही आपप्रचार होत होता संदर्भात खरं मी आज खुलासा देण्यासाठी या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली आहे मी तर गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे वीस ते पंचवीस वर्षापासून मी राजकारणामध्ये आहे आणि आता तर निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि त्या निवडणुका होऊ घातल्यामुळं कारण माझी बदनामी करण्यासाठी तालुक्यातील कोणीतरी मोठ्या व्यक्ती अशा भरक्या लोकांना सुपारी देऊन माझी बदनामी करण्याचा षडयंत्रण खरं तर रचित होते असं माझ्या लक्षात आलं त्यामुळं मी ज्या टायमाला मागा एकदा पत्रकारपत्र घेतली होती आणि आजही मी या ठिकाणी घेते त्या या ठिकाणी बंधू पांडुरंग उतळे ह्या नावाची व्यक्ती गेल्या अनेक दिवसापासून पश्चिम भागामध्ये आदिवासी भागामध्ये खंडणी ब्लॅकमेल हे सगळ्या गोष्टी करत असताना त्यामध्ये त्यांनी मलासुद्धा त्याच्यामध्ये ओळलं गेलं आणि म्हणून मी आता खऱ्या अर्थानं त्याच्यावरती तीन ते चार गुन्हे दाखले खंडणीचा गुन्हा दाखले तीनशे त्रेपन्न दाखले मी स्वतःसुद्धा एक बदनामी माझी बदनामी केली म्हणून मी के त्याच्यावरती हे माझ्याकडे आता हे हे ते हीच व्यक्ती आहे आणि अशा प्रकारचे हे सगळे पुरावे मी मोबाईलमधून स्क्रीनशॉट काढलेली त्यांना धंद्या तेवढा जुन्नर तालुका मिरची चॅनल म्हणून त्यांनी खास माझी बदनामी करण्यासाठी काढलेला आहे महिन्यापूर्वी आणि त्या चॅनलला तुम्ही आता चेक करा माझी बातमी करून दुसरी बातमीच नाही फक्त वनली वन देवराम लांडे बदनामी हा चॅनलचं नाव आहे मिरची चॅनल तर तशा प्रकारचं मी आता कोर्टामध्ये दाखल केलेला आहे मी आपण उच्ण्याचा दावा त्याच्यावरती लावलेला आहे पाच कोटीचा तर ह्या माणसाने ह्या माणसामुळं खरंतर माझी बदनामी राजकीय धवून निघालेली आहे आणि माझ्या लोकप्रियतेवरती त्याचा परिणाम झालेला आहे ज्यांना मी, मी वेळेवेळी सांगितलं का हे तुम्ही का करताय बाबा कुणासाठी करता ये मला का बदनाम करताय तुमचं माझं काही जमीनवरून भांडा नाही का तुम्ही मला वेळेवेळी असं काय बदनाम करता तर त्यांनी माझ्याकडे डायरेक्ट खंडणीची मागणी केली आणि त्यामुळं मला न मिल्या जाणे की सगळे त्याचे मोबाईलचं त्याचं स्क्रीनशॉट मारून मला हे कोर्टामध्ये दाखल करावं लागलं आब्रू नुकसानीचा पाच कोटीचा आब्रू नुकसानीचा दावा मी खरं तर आता एक दोन तीन दिवसामध्ये तो दाखलही होईल सगळे कागदपत्र मी कोर्टामध्ये दिलेले आहेत अशा प्रकारचं त्याचं मी हे केलेलं आहे त्याच्यामध्ये हा तो व्यक्ती आहे बंडू पांडुरंग उतळे आणि त्याचं काही काही लोक म्हणतात की बो तुम्ही ते त्याच्यावरती खर तर होते काय नाही हे सगळं त्याने गाडी भरताना शब्द आश्रम चोरी करताना हे सगळं त्याच्यामध्ये चित्र आहे आणि हे सगळं ते तर अशा प्रकारचं हे आहे हे आता हे बघायचं आपण बघू शकता इथं हे शाळेवर लोक चढले शाळेवर व ते पत्रे बोलून काढतात लोखंड काढतात ते सगळं त्याचं हे असा प्रकरण झालं आहे म्हणजे ते त्याच्यावरती चोरीचा पण गुन्हा आहे त्याच्यामध्ये अशा वेगवेगळ्या प्रकारचं त्याच्यामध्ये आम्ही त्याचे पोलिटिकल दिलेले अर्ज हे पी आय साहेब असलेला सगळ्यांचा अर्ज दिलेले आहेत त्याच्यावरती अशा प्रकारच्या सगळ्या आता काही लोकांनी त्याची डायरेक्ट डायरेक्ट याच्यापर्यंत ग्रामपंचायतचे ठराव आहेत आपल्या अंधनावरा अंदु, ग्रामपंचायत ठराव आहेत त्याच्यामध्ये बघा ते त्यांनी काही लोकांनी नोटरी केलेली आहे हे नोटरी नोटरी शक्यतो कोणी करत नाही वकिलाची नोटरी म्हणजे ते कायदेशीर नोटरी आहे खर तर हे बघा हे ही नोटरी केलेली आहे ते हे त्या कमिटीचे सात लोक आहेत म्हणजे जी शालेय शिक्षण समिती असते आश्रमशाळा हायस्कूल अंधनवळे त्या अकरा लोकांनी ही कमिटी आहे आणि त्या कमिटीने हा ठराव प्रकल्प घोड्यागावला दिलेला आहे हां त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं का बाबा हे अशा प्रकारचं चौकशी होऊन यांच्यावरती कारवाई होवी अशी मागणी केली होती आणि त्याच्यामध्ये ही ग्रामपंचायत म्हणजे हे हे जवळजवळ असे चार पाच गठोडी तिथं आहेत आणि म्हणून माझी त्यांना वेळोवेळी सांगणं होतं आता पोलीस डिपार्टमेंटकडं तपास चालू आहे मी आता खरं तर चौधर चौधर साहेबांनी खरं तर त्या पद्धतीची बिल्डिंग लावलेली आहे आता ते वाईपर्यंत त्याचा शोध केला आरोपी सापडत नाही आणि मला तो पोलिसांचा भाग आहे आरोपी सापडणं गुन्हेगार असेल तर गुन्हा दाखल करणं किंवा कायदेशीर कारवाई करणं हा पोलिसचा भाग आहे परंतु आत्तासुद्धा मला याचं वाईट वाटतं की तो माणूस एवढा धडसाने थिएटर ठेवते आज लाजिरवाणी गोष्ट वाटते तर त्या माणसाला म्हणजे लाज लज्जा काय आहे का नाही जो माणूस फरारी आहे तो माणूस मोबाईलला थिएटर ठेवतो म्हणजे साधी गोष्ट निर्लज्जावानी आपण हे बघा हा एक थिएटर आहे हा एक थिएटर आहे जसं काय पिक्चरचे नट कसे फोटो काढतात असे फोटो काढून एरसर बनवानी आणि मी त्याला फार असा तो मोठा हे आल्या असं काय नाही हा बुरटे दोरे चांगले कपडे घालणे विन करणे गोगल लावणे लोकांना चुक्या बनवणे आणि खोटी दहशत निर्माण करणे अशा प्रकारचा हा सराईत गुन्हेगार परंतु योगायोगाने सर्व लोक पुढे आलेले आहेत मी जुन्नर तालुक्यातील तमाम सर्व बांधवांना असं आव्हान करीन की आपण सर्वांनी कुणाचे खंडणी मागितलं आहे कुणाकडं त्यांनी असं वेगळ्या पद्धतीचं हे केलं त्यांनी सर्वांनी येऊन पोलीस स्टेशनमध्ये दाखल करावं कारण तो आता परारी आहे चार गुन्हे गंभीर त्याच्यावरती दाखल आहेत त्यांनी खेडच्या कोर्टामध्ये जामीन ठेवला होता तो जामीनही परवा त्याचा फेटाळला आहे म्हणजे त्याला अटकपूर्व जामीन झाला नाही कारण त्याचं कारणही तसंच आहे की हा माणूस ज्या टायमाला पोलीस त्याला शोधतात हा तेथे ठेवतो हा मोबाईलवरून व्हॉट्सअप मोबाईलवरून हे करतो आणि मला तर त्याचा संशय आहे की याच्या माग जुन्नर तालुक्यातली कोणतरी एखादी मोठी व्यक्ती आहे त्या व्यक्तीचा आपण शोधतो ते, ते का यात कदाचित अशा भरग्या तोराला सहकार्य करणं किंवा एखाद्याला कारण नसताना तर किंवा आता आमच्या काही आदिवासी बाहेरच्या महिला आहेत कोणाला पिढी असतील कोणाला शिलाई मशीन असेल तो अधिकार मंजूर करण्याचा शिव बिडिव यांना असतो माझा काही तो पार्ट नाही आहे परंतु कारण तुझी माहिती मागत नाही मला दोनशे दे तुझी माहिती मागत नाही मला पाचशे दे असे भुरटेपणा करून त्याची खरं तर गेल्या वर्षभरापासून आलेली पश्चिम भागामध्ये खंडणी वसुली पोटभरी ही आता सध्या बंद झालेली आहे आणि तशा प्रकारचे पोलीस त्याचा शोध करतात अनेक पथकं मी एस पी साहेबांना भेटलो एस पी साहेबांनी त्यांना अनेक पथकं लावलेली आहेत मी तशा प्रकारचं निवेदनही दिलेलं आहे आणि म्हणजे घाबरवण्यासारखं उधाट टेटर ठेवणं किंवा आमच्या कुटुंबातील किंवा माझी नातवंड असतील कुंभ्या असतील किंवा माझी निषेध असेल घरातल्या माणसांना किंवा नातेवाईकांना माझ्या ना घाबरवण्यासाठी वागड्या टेटर ठेवून अशा प्रकारचं मी तर आता पोलिसांना आता अशी मागणी करणार आहे की यांना ज्यांचे ज्यांचे कॉन्टॅक्ट आहेत या माणसाची त्यांचे मोबाईल चेक करा त्या व्हॉट्सॲप चेक करा हा माणूस कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे याला कुणाचा आधार आहे याला कोण सांगते माझी बदनामी करायला याला कोणी आहे सुपारी आणि त्याचा प्रति म्हणून तो आता पळतो आहे पंधरा दिवस म्हणजे एखाद्या चांगल्या माणसाची बदनामी केली का कायदा हा कोणाचा बाप नाही मग त्याला कळालं आहे आता पंधरा दिवस अजून त्याला कळल महिनाभर की चांगल्या माणसाची बदनामी केल्यानंतर पळावं लागलं जामीन नाकारला ला आणि आता मी एवढ्या थांबणार नाही मी अभरून उत्पन्नचा दावा त्याच्यावर केलेला आहे मी सेशन कोर्ट असेल हायकोर्टापर्यंत जाणार माझी केलेली बदनामी ही भरून काढील आणि इथून पुढच्या भविष्यकाळामध्ये अशी माझी कोणी खोटी बदनामी करणार नाही यासाठी मी ही पत्रकार परिषद घेतलेली मा आहे मीडियाच्या माध्यमातून कोणी जरी असेल काय असेल ते मला समोर विचारा परंतु एखाद्या माणसाची कारण नसताना पुराव्याशिवाय बदनामी करणं हे कायदेने गुन्हा आहे म्हणून आणि जी माझी बदनामी केली वर्षभरामध्ये आज आपण विचार करतो ना एवढी एवढे एवढे मोठे आज कितीतरी असे याच्यामध्ये ताक देता आणि इतकं घाण आहे का ते दाखवायसुद्धा नाही वाटत लाज वाटते दाखवायला इतकं घाण घाल व्यंगचित्र काढणे आणि मीडियाच्या माध्यमातून असं किंवा पत्रकार परिषद घेणे ठीक आहे मी काय असेल ते कोर्टामध्ये आता दाद मागितले आहे आणि त्या कोर्टामध्ये पण मी इथं कोणाचंही ऐकणार नाही आता मा, मी आता कोर्टात गेलोय मी त्याला पाच रोटी दिले किती पाच रोटी हे उतळे आणि कमल टेंगले या दोघांवरती जुन्नर पोलीस स्टेशनला चार गुन्हे दाखल आहेत खंडणी तीनशे त्रेपन्न त्याचप्रमाणे तीनशे सत्याऐंशी अशा सेक्शन खाली गुन्हे दाखल आहेत सध्या तो फरार आहे त्यांनी अटकपूर्व जामीनसाठी बेल ऍप्लिकेशन केलं होतं त्या सदर बेल ऍप्लिकेशनला आमच्या जुनर पोलीसचे आय ओ आणि सिनियर पी आय यांनी उत्तर दिलेलं आहे त्या उत्तरामध्ये त्याचा बिल रिजेक्ट झालेला आहे सध्या तो फरार आहे त्याचं लोकेशन मिळत नाही परंतु मागच्या वेळेस लोकेशन आम्हाला वाई या ठिकाणी मिळालं होतं तर त्या ठिकाणी आमचे सिनियर पी आय व त्यांची टीम जाऊन आली परंतु तो अद्यापर्यंत मिळत नाही आहे त्याचे संपूर्ण मोबाईल बंद आहे स्विच ऑफ आहे ज्या तरी पोलीस पोलिसांचा तपास हा योग्य रीतीने चालू आहे त्याला लवकरात लवकर अटक कर, करून योग्य ता तो तपास करून तो जर दोषी असेल तर त्याच्यावरती चार्जशीट पाठवण्याची तजवीज ठेवलेली आहे जय हिंद जय महाराष्ट्र